नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे खूप दिवसांनी. आणि मित्रांनो, आज तारीख आहे सोळा मार्च आणि आता वाजलेत सकाळचे अकरा. तर आज आपल्या पप्पूचा बस्ता आहे. पप्पू म्हणजे तेजस बापेरकर. तर आपण बस्त्यासाठी चाललो आहे दादरला, म्हणजे परेलला. तर बघूया आपल्याकडे बस्ता कशा प्रकारे केला जातो.
हा बाय.
तर माझ्यासोबत आहे आता स्वरांश आमचा,
हाय
आणि इकडे बघा अंकिता आणि मी, अशा आम्ही तिघंजणं चाललो आहे. आता मार्च महिना चालू आहे, तरीसुद्धा ऊन असं लागतंय की मे महिन्याचं ऊन आहे.
हाय हाय.
तर गरमी खूप वाढत चाललेली आहे. हो ना, गर गरमी खूप वाढत चालली आहे ना.
हा ना, हा हा एवढं गरमी का माझं केस का गरमी झालंय.
हां, तर हे बघा इथं शाळा आहे सेंट पीटर्स, आणि हे बघा ना फुलं, ऑरेंज, पिंक आणि व्हाईट.
पिंक फुलं बघा आयो,
<laughs>
आणि येलो पण.
मस्त असं आहे इथं. आणि आता आपण इथनं जाऊया.
गायचं माझं आहे ना, काय आहे ना, एक कुठलं ते बर्थडे सुडी बघायचं आहे. ते सुडी हे बघ, हे बघ फेक सुडी असं बर्थडेच आहे ते, असं बर्थडेच आहे.
हां दाखव. हां, मग हे हे कुठे घेऊन जातोस तू बड्डेची सुरी?
अक्षराला करते, अक्षराला दाखवते.
अक्षयदादाकडे जातोय.
हा
हा, मग आधी आपण आता दात दादरला जातोय, मग नंतर अक्षदाकडे गेलोस तर जाऊ.
हा हा तेच.
हां, मग हे अक्षदाला दाखवायला घेतलायस तू?
हा
हा, काय काय घेतलंय अक्षदाला दाखवायला?
काय एक किंडर जॉईंटचा रोबोट आणि एक गाडी, ते खिशात आहे माझ्या.
फक्त गाडी पण आहे.
हा एक खिशात आहे ते.
हा हा, एक्सेलेटर.
एक्सेलेटर. हम्म
मग हे आवडतं तुला की चालत जायला आवडतं?
आवड आवडते जायला, कारण ते ना ऑटोमॅटिक चालत येतं.
ऑटोमॅटिक चालतं?
हा ऑटोमॅटिक चालते ते आता सेकंड फ्लोअरमध्ये.
ओके ओके, चालेल. चला आता उतरायचं आहे, चला. हा शाबास. तर आता आपण आलोय विरार स्टेशनला. इथून आपण आता गाडी पकडणार आहोत. गाडी लागली आहे चर्चगेट फास्ट अकराची. चला.
मला आवडते.
हा, मस्त बस, मस्त मस्त. तर आता आपण आलोय दादर स्टेशनला. आता आपण ईस्टला जातोय. हे सगळे बस्त्यावालेच लोक आहेत. बस्ता बस्ता म्हणजे लग्नासाठी कपडे. हे बघा, सगळे आता मे महिन्यात लग्न मार्च एप्रिलला चालू झालेले आहेत. हे बघा, ही सगळी दुकान आहेत आणि आता सगळे लग्नाचीच लोकांची गर्दी आहे. म्हणजे बस्ता बस्त्यासाठी सगळी गर्दी दिसते. महागड्या महागड्या साड्या, कपडे, हे बघा, हे शॉप आहेत. आणि आता आपण दादरवरनं परेल साईडला चाललोय या रोडनी.
गर्दीच दिसेल. आज संडे पण आहे आणि आता लोकांचे लग्न पण आहेत, तर त्यामुळे ना गर्दीच आहे सगळी.
ही अशी फिरते आपल्या गल्लीत, जशी फिरते तशी फिरते ती.
होय होय,
हा भाऊ, हे नयन
बाय झोपली आहे. हा हा, आणि नयन आमचे.
अरे गल्लीत जशी फिरते तशी फिरते ती.
तर आता आपण दुकानात आलोय. साबा सॉरी, साड्यांचं दुकान बघ, शूट करायला अलाउड आहे. दुकान आहे काय? काय म्हणताय भाऊ, बरं आहेत ना?
दादा.
ऊ, रडू आलं रडू आलं. आपण आता सुधार उघडत नाही. मस्त आहे दुकान.
अरे मग लावून दे ना फोन, बोलून घे ना.
मस्त दिसेल म्हणून लोकांनी म्हणतील ब्लॅक का टाकला.
हम्म. तर आता आपले कपडे बघून झालेले आहेत, नवऱ्याचे सूट आणि नवरीची साडी. तर आता आपण जाऊया जरा खाण्यासाठी. हा
तुमचा फोटो काढायचा की काय?
होय, हे काय? हा दिसलाव दिसलाव ना आता तू बरं. हा अरे ह्या आणि मधी काही नाही तो. हम्म. हा
इकडं
बघितला नाही बघितला नाही.
हा भाऊ, हा भाऊ इकडे बघा. हो मंगेश भाऊ इकडं इकडं. हा हो तुम्ही पण येऊ दे. हा भाऊ, हा दिसले दिसले सगळे. हा दिसलं दिसलं सगळे.
कुठे कुठे आहे?
हा फोटो काढा तू. हा शाबास शाबास. होय टाळ्या वगैरे वाजवा काहीतरी.
टाळ्या वाजवा.
हा
तर आता दोघांनी पिया पिया पिया.
हा भाऊ. हा तर हे आमचं नवीन जोडपं. बाय थांब लागेल.
लय मस्ती करतो ना मामू सारखा.
हा हा होय.
कसं वाटलं बाजूला?
अरे अरे थांब
अरे थांब.
भाऊ, थांब थांब थांब. हा ये पी बाबा. हा हे अरे ये असं घे वरच घे.
काय म्हणते?
हा असं घे. हा बघितलं, असं करायला लागतं बघ. थंड थंड झालं झालं. चला हा काय चल बंट्या. हा येतो आम्ही. चल हा.
तो क्या बड़े होते हैं, उसका बच्चे लोग कमा रहे हैं, सब कुछ है, चल रहा है.